नमस्कार. हा बँक निफ्टीचा चार्ट आहे. आता बँक निफ्टीचा चार्ट ड्रॉ करून दाखवतो. ड्रॉ करून हा तो म्हणजे टॉप बनवलेला आहे. टॉप हा बघा, हा टॉप बनवलेला आहे. त्याच्यानंतर पुन्हा बॉटम बनवला आहे. हा जोपर्यंत टॉप तुटत नाही तोपर्यंत बँक निफ्टी बाय नाही. हा उद्या तोडण्याची शक्यता आहे. पंचवीस हजार पंचवीस हजार पाचशे चारशे पन्नासचा जो टॉप आहे हा ब्रेक केल्यानंतरच बाय बनेल उद्या निफ्टी. उद्या निफ्टी बाय बनण्याची शक्यता जास्त आहे. याचं कारण बँक निफ्टी तर झालंच बायमध्ये आहे, पण निफ्टी ही निफ्टी देखील बायमध्ये येणार आहे. निफ्टीने पण सेम पॅटर्न बनवलेला आहे. सेम पॅटर्न म्हणजे ही निफ्टी दाखवतो. आता निफ्टीने निफ्टीने ड्रॉ करून दाखवायला गेलं तर सेम हा टॉप मी काल दाखवला होता, हा टॉप, त्याच्यानंतर हा बॉटम, आणि ह्या बरोबर टॉपला ब्रेक केलं. हा टॉप, हा टॉपला जर ब्रेक केलं तरच बाय बनते आहे. आणि हा टॉप आहे अकरा हजार चाळीसचा, आणि अकरा हजार चाळीसच्या वर जर निफ्टी गेली तर उद्या परवा जो रेट रेट कट येणार आहे अशी काहीतरी न्यूज आहे, तर रेट कटच्या न्यूजच्या अगोदरच निफ्टी बाय बनलेली असेल. परवा निफ्टी दोनशे ते तीनशे पॉईंट वर जाण्याची शक्यता जर हा ब्रेक केला तर, अकरा हजार चाळीस हा ब्रेक केला तर निफ्टी परवा जोरदार तेजी देईल. फक्त ही लेवल ही क्रुशल लेवल आहे, ही लेवल, आणि हा बॉटम हा पण क्रुशल आहे. हा क्रुशल आहे म्हणजे दहा हजार आठशे वीसचा बॉटम आहे. दहा हजार आठशे वीसच्या स्टॉपलॉसने बाय आहे निफ्टी, पण दहा हजार आठशे वीस ब्रेक केला तर पुन्हा डाऊन ट्रेंड कंटिन्यू राहणार. मग परवा वर येईल नाही येईल त्याची गॅरंटी फार कमी. पण जर उद्या अकरा हजार हा टॉप, अकरा हजार चाळीसचा जो टॉप आहे तो जर ब्रेक केला तर निफ्टी बाय ट्रेंडमध्ये येईल. मग बाय ट्रेंडमध्ये येईल त्यावेळी बाय ट्रेंडचा स्टॉक कोणता, तर ह्याच पॅटर्नप्रमाणे बाय ट्रेंडचा स्टॉक बाय ट्रेंडचा स्टॉक आहे. अगोदरच हिंदाल्कोने ब्रेक केला आहे, हिंदाल्को इंडस्ट्री.
हिंदाल्को इंडस्ट्री दहा दिवस अपडेट चार्ट. हा त्याने ड्रॉ करून दाखवतो. हा त्याने इकडे बॉटम बनवला आहे आणि हा बॉटम सेम बॉटम आहे आणि हा बॉटमकडून टॉप बनवला, परत बॉटम बनवला आणि अपोजिट साईडला बरोबर टॉप ब्रेक केलेला आहे. त्यामुळे हिंदाल्को जर थोडाफार खाली आला इथे तर इथून बाईंग बनते आहे. सेम इन्फोसिसचं तसं झालेलं आहे, म्हणजे बराच इथून इथपर्यंत वर गेला, त्याच्यामुळे हा उद्या जर इथपर्यंत खाली आला तर घाबरण्याचं कारण नाही, हा बाय ट्रेंडमध्ये पुन्हा जाईल. पण डिपेंड इंट्राडेमध्ये व्हॉट्सअप ग्रुपवरती सगळ्या गोष्टी. आज जसा टाटा स्टील दिला, आज टाटा स्टील कसा दिला तर टाटा स्टील दाखवतो. हा टाटा स्टील इंट्राडेमध्ये दिला होता. टाटा स्टील टाटा स्टीलने हा इथून टॉप बनवला होता आणि दुपारी डाऊन ट्रेंड त्याने दाखवला म्हणून डाऊन ट्रेंडचा शॉर्ट दिला. पण उद्या जर हा टॉप तोडला तर बाय बनेल. हा टॉप आहे पाचशे पंच्याण्णवचा, पाचशे पंच्याण्णवचा जर टॉप आहे तर तो सहाशे चाळीसच्या टार्गेटसाठी इथून सहाशे चाळीसच्या टार्गेटसाठी वर जाईल, सहाशे चाळीसच्या टार्गेटसाठी वर जाईल. हा दोन दिवसात टार्गेट पूर्ण करेल. ऑप्शन ट्रेडरने पाचशे पंच्याण्णव ब्रेक केला तर सहाशेचा कॉल घ्यायला हरकत नाही, पण त्याचा स्टॉपलॉस हा असेल. हा म्हणजे खूप मोठा स्टॉपलॉस आहे, पाचशे साठचा स्टॉपलॉस आहे. पाचशे साठच्या स्टॉपलॉसने बाय करावा लागेल. ज्यावेळी पाचशे साठ ब्रेक करून खाली जाईल त्यावेळी एक्झिट व्हावं लागेल. पण पाचशे पंच्याण्णव ब्रेक केल्यानंतर गाडी पुढे वर जाणार, म्हणून उद्या वाट बघा पाचशे पंच्याण्णव ब्रेक करण्याचा. इंट्राडेमध्ये ह्या गोष्टी बघणं गरजेचे आहेत, ह्या तुम्ही बघितल्या पाहिजेत ट्रेडरने. व्हॉट्सअप ग्रुपवरती असलेल्या लोकांना व्हॉट्सअपवर मी रिमाइंडर स्वतःहून टाकतो, पण काही लोक त्याचा गैरवापर करतायत, त्यामुळे काही गोष्टी मी कंट्रोलमध्ये आणणार आहे, त्या वेळ आल्यावरती कळवू. माझा mobile number seven zero four five three eight six seven zero two, Dinesh Kolambkar. धन्यवाद.